पाटाव बसला आणि कश नवरा नवरा पोखूये, पाटाव बसला आणि कश नवरा नवरा
पाणी बोललं तर कावल्याने न उष्टवलेला पाणी असतं, म्हणजे कावल्याने त्याला
हम्म
मावच्या पाटच्या बहिणुल्या, आधी पोखीती माया मावच्या पाटच्या
चुवलेलं नसतं.
पस्तीस किलो आहे मटन. अरे बापा.
घरांची निंगर हितेश भाऊ मांडवण नाचूये, घरांची निंग तेजश्री वहिनी नवरा पोखुये, घरांची निंगर मयूर भाऊ.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, तुळशीचा विवाह झाला का लगेच चालू होतात म्हणजे हल्दी आणि आपले लग्न. तर आज आपण आलोय चेंबूरमध्ये, अं, गव्हाणपाड्यामध्ये अनिकेश दादाच्या हल्दीला. आणि इकडं आता सकाळ सकाळ मला वाटते पाचच्या साईडला वडे करतात आहेत, नंतर मग हळद, नंतर त्यांची अजूनही काहीतरी प्रथा असते संध्याकाळी. अं, जर व्लॉग जास्तच मोठा झाला तर ते दुसऱ्या व्लॉगमध्ये दाखवीन, बाकी जर व्लॉग छोटाच असला तर दाखवीन ह्याच व्लॉगमध्ये. चला सुरू करूया ह्यो व्लॉग. आता सकाळी पोहोचलो आपण, दहा वाजायला आलेत. अनिकेश दादा इथं बघ, हाय. हा समोरच आता अनिकेश दादाला बघताय. बाकी आता सकाळची आपली तयारी काय दादा?
आता घरच्या देवांना परत मान द्यायला चाललंय, अजून बाकी आहे.
अच्छा, म्हणजे पहिले मान द्यायला चाललेत आपण घरचे देवान.
हो, सर्व पहिला घरच्या देवांना मान देणार.
पुण्यस्मरण आहेत ना त्यांना पण, म्हणजे आत्याचे हसबंड जे एक्सपायर झाले ते त्या लोकांना पण मान दिला जातो.
अच्छा, म्हणजे हा सगळ्यांना आपण मान द्यायला चाललो. चालेल. देवांचा मानपान सुरू. चला, मस्त मांडव वगैरे सजवलेला आहे. आतमध्ये आलोय आतल्या साईडला, आणि जसं आपण आतल्या साईडला आलोय इथं सगळे जण वडे करताना आपल्याला दिसतात आहेत बघा. हा हे बघा, आगरी कोळी लोकांचे वडे करण्याची कशी, किती वाजल्यापासून वडे करता?
सहा वाजल्या.
सकाळी सहा वाजल्यापासून. हा हे बघा, सकाळी सहा वाजल्यापासून वडे करतात. आणि कसे हल्दीच्या दिवशीच आपण वडे करतो ना? हा, आदल्या दिवशी आपण पीठ मळतो आणि दुसऱ्या दिवशी आपण हल्दीच्या दिवशी वडे करतो.
आदल्या दिवशी पीठ मळतो.
चालेल, सगळे जण आहेत बघा या साईडला वडे करताना दिसतात. चला पुढचा जे जे काय कार्य होईल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. काकू
आहे भरपूर अजून.
इथं बघा, हाय हाय, काय बोलता? हा आपण आतमध्ये आलो ना तसं ये साईडला बघा मस्त फोटो काढण्यासाठी स्टेज हळद वगैरे लावण्यासाठी आहे. मस्त मांडव सजवलेला आहे सुंदर. आणि आता वड्यांचं कार्य आपलं चालू आहे, वडे काढतात ते सकाळी सहा वाजल्यापासून वडे काढतात ते, ते आता दहा साडे दहा व्हायला आलेत तर वडेच काढ. किती आहे अजून एवढा पीठ बाकी आहे तरी?
ते बघा केवढं पीठ आहे अजून.
एवढा लास्ट आहे.
लाट लाट.
हा एवढा लास्ट आहे.
साठ किलो. अरे बघा काय बनवतो ये, बोंबलाचा आचार. हा हे बघा. आणि आईसाना बोललेलो की आपली पुढच्या वर्षी भेट होईल, पण लगेच दोन दिवसात लगेच आपली भेट झाली बघा चेंबूर मध्ये. वाटण ना यो, हे का आहे भाजी. भाजी काय काय आहे आज आपल्या इथं जेवायला?
हा,
काय काय आहे?
जेवायला आमच्याकडं बोंबलाचा आचार, सुक्या बोंबलाचा आचार, चिकन, कोलंबीचं सालन, अजून अं, भाजी, डाल.
बराच काय म्हणजे व्हेज वाल्यांसाठी पण
हा, व्हेजवाल्यांसाठी पण
जवला. हा आणि सकाळचे नाश्त्यासाठी वडे, जवला आणि वडे.
जवला आणि वडे आहेत.
आई नाश्ता करते बघ.
हा हा,
लगेच झाली ना आपली भेट. मस्त लागला पण जवला, मी खाल्ला ना, नाश्ता केला.
मग आता आमच्या आमच्या इकडचा आता बोंबलाचा आचार खाऊन पण बघा.
नक्की नक्की.
हा, सुक्या बोंबलाचा आचार असते, ते पण खाऊन बघा.
हा चालेल चालेल.
हो.
आता देवलाच चाललेत, मान घेऊन पाठच्या साईडला बघताय, मस्त नाचत देवलामध्ये चाललो आपण.
आता चिकनची पण इथं सोय, म्हणजे चिकन पण बनतंय दुपारच्या जेवणामध्ये. कोलबीचा रस्सा पण झालाय त्या साईडला. आता चिकन, हा हा यो बघा, ये साईडला कोलबीचा रस्सा केलाय. किती किलो आहे कोलबी? बरीच आहे. झाली ही काय होतंय?
ये पाटाव बसला आणि कश नवरा नवरा पोखुये, पाटाव बसला आणि कश नवरा नवरा पोखुये. आधी पोखी ती माया मावशा पाटच्या बैनुल्या, आधी पोखी ती माया मावशा पाटच्या बैनुल्या. घरांची निंगर हितेश भाऊ मांडवण नाचूये, घरांची निंग तेजश्री वहिनी नवरा पोखुये. घरांची निंगर मयूर भाऊ मांडवण नाचूये, घरांची निंग अश्विनी वहिनी नवरा पोखुये. घरांची निंगर ओमकार भाऊ मांडवण नाचूये, घरांची निंग अश्विनी वहिनी नवरा पोखुये.
आतमध्ये होम आहे, त्याच्यानंतर मग हळद लावण्यात येईल पूर्ण, म्हणजे आंघोळ करतात पहिले होम, नंतर परत हळद लावतील पूर्ण इथं मस्त व्यवस्थित. अं, त्याच्यानंतर जो काय कार्य असेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. बाकी चला ब्लॉग बघा, है ना, मजा येईल तुम्हाला. आपण पहिल्यांदा आलोय असं चेंबूर साईडला वगैरे ब्लॉग काढायला. बाकी आपले आगरी कोली पद्धतीत म्हणजे ब्लॉग असतातच, करंजाचे वगैरे जास्त ब्लॉग असतात आपले, कोली लोकांची बोला, आपली आगरी कोली लोकांचे. पण आता बाहेर इकडं काहीतरी वेगळी प्रथा आणि रात्री सुद्धा काहीतरी वेगळी प्रथा आहे यांची, ती सुद्धा दाखवीन. नक्की ब्लॉग कंटिन्यू बघा आणि आवडेल तर नक्की लाईक करा, आवडला तर, आणि सबस्क्राईब करा चॅनलला. लवकरच पन्नास के होतील, सबस्क्राईब करा. देवाचं आहे ना हे, गळ्यात घालतो तो ना आपण, काय बोलतात बोलला त्याला, देवांचा सोटा.
सोटा सोटा देवांचा
हा बाहेर हळद लावताना बघितलीत, आंघोळ झाली नवऱ्याची. त्याच्यानंतर आतमधल्या आतमधल्या साईडला होम सुरू आहे बघा इथं. हा ये साईडला आतमध्ये घरात बघितला तो होम सुरू आहे. त्याच्यानंतर आपलं काय कार्य असणार आहे?
उपास करून आणायला जायचं आहे.
उपास करणं, म्हणजे त्यांना आता
हा, मानपान करून त्यांना आणायला नाचत घेऊन यायचं त्यांना वाजत गाजत.
ओके, यो कार्य आपला नंतर आहे ना, होम झाल्यावरती. आणि मग नंतर नवऱ्याला परत हळद लावतील ना?
आता नाही, संध्याकाळी.
आता नाही, डायरेक्ट संध्याकाळी.
संध्याकाळी.
असं असं चालेल.
थोडी वेगळा थोडी वेगळी पद्धत आहे आपल्या इथं, वेगळी पद्धत असते, इकडे थोडी वेगळी पद्धत आहे, तीच तुम्हाला दाखवायला आणलाय चेंबूरमध्ये.
विश्ववेदा स्वस्ति विश्वविष्णु विश्वस्नः बृहस्पती. प्रत्येकाने पाणी टाका. त्यांच्या हातात त्या पाण्याच्या भांड्या तीन तीन वेळा टाकून.
बराच काय कार्यक्रम आपला झाला आणि जेवण वगैरे बनवताना मी तुम्हाला आता दाखवला. आता समोर आपली करंजाची मंडळी आली सगळी. हाय, कधी आलात? डायरेक्ट साखरपुड्यावरशी इथं आलात ना? हा, आता दादा हालत कधी लागते तुला परत?
आता उद्या लागेल.
आपल्या इथं वेगळं आहे ना थोडा, आपल्या इथं कशी सकाळीच लागते, सकाळीच आपला कार्य सगळं असते. आता आपली कधी लागल? संध्याकाळी.
संध्याकाळी लागेल आणि उद्या लागेल.
हा, असं म्हणजे आपल्या इथं कसे पूर्ण दिवस तर हल्दीनच असते, पण इकडं वेगळं आहे. हो चालेल मग चला तर मग आता या साईडला आपला संध्याकाळचं जेवण काय शिजलंय ते बघूया. टोप वगैरे रेडी वाटतात आहेत. या साईडला मटन शिजताना दिसतंय तुम्हाला. तो किती किलो आहे मटन?
पस्तीस किलो.
पस्तीस किलो आहे मटन. अरे बाबा, पस्तीस किलो झाला. ह्यो टाकलं असतं ते. एवढाच आहे का अजून बाकी आहे?
एवढाच.
एवढाच आहे पस्तीस किलो.
पस्तीस किलो.
आणि हे काय चिकन?
हे चिकन.
चिकन आहे ना यो? हे किती किलो आहे?
हे सत्तर किलो आहे. तीन टोप.
चिकन भारी दिसतंय. सत्तर किलो.
तीन टोप.
आणि हे काय करत ठेवलं?
ते फ्राय बनवायचं आहे.
फ्राय चाकणावाल्यांचं आहे काय? हे बघा, तीन टोप चिकन आणि एक मोठा टोप आहे तो मटणाचा आहे, पस्तीस किलो. बस एवढाच आहे रात्रीला. आता याला किती वेळ जाईल?
त्याला तरी दीड तास जाईल.
दीड तास जाईल अजून. आई इथं बघ, दुपारी रवला बनवलेला भारी होता. हो हो चालेल चल. हा, त्या साईडला बघितलात मटन शिजताना, या साईडला कीर्ती मेहंदी काढताना दिसते. नुसती आल्यापासून बोलते इथे काय विचारू नको म्हणा, फक्त बोलते व्हिडिओ काढ. आणि या साईडला बघा लिंबू आणि गाजर, काकडी कापली. हे बघा काकडी जेवणासोबत सगळा. हाय कर हाय.
हाय बोल, हाय हाय कर, हाय हाय कर, हाय हाय बोल.
हे बघा करवली, छोटीशी करवली दिसते बघा.
मी काकाची करवली बोल.
हाय.
हात काढ तोंडातून, हात काढ.
गोवा लुक केलाय सगळे घेऊन आम्ही. हा तर बघा आपण पोहोचलो आता आयरी आणायसाठी. कोणचीत आलो म्हणजे आपण आयरी कोणची इथं जातो आणायला?
ते आता नातेवाईकांकडे ठेवतात त्यांच्याकडे.
नातेवाईकांकडे.
ठेवलेले असतात आमच्याकडे, आणून ठेवले ते आता घेऊन जाणार.
आता मी नवरदेवाची बहीण आहे, तर माझ्या सासरे हे माझं सासर आहे.
अच्छा, म्हणजे असं मला वाटलं का असं कोणच्या आत्याच्या वगैरे घरी अस नवरदेवाची तुम्ही
हा, मी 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 बहीण, मी छोटी बहीण आहे, ही मोठी आहे. हे माझं सासर आहे.
सख्खी.
हा,
अच्छा, म्हणजे सासरी ठेवलेली असते ते आपल्याला आयरी घेऊन जायची असते.
रिलेटिव्ह कडे ठेवतात ना, रिलेटिव्ह कडे ठेवतात.
अच्छा, रिलेटिव्ह कडे म्हणजे कोणाकडेही ठेवता तुम्ही. अच्छा, आयरी म्हणजे असं कोणाकडे पण ठेवतात. आता तेच न्यायला आपण आलो आणि मस्त मटके बघा कसे सजवलेले आहेत.
हे मडकं तुमचं हे ठेवायचं ना मध्ये.
हे सगळे न्यायचे आहेत ना आता. बघा कसे सुंदर पद्धतीने एकदम मटके सजवलेले आहेत जे आपण आयरी घ्यायला आलोय. याला काय बोलतात?
इग्वाना. इग्वाना हा एक्झॉटिक आहे, बाहेरच्या देशातला.
म्हणजे अं, पाळतात का इथं असं? एक्झॉटिक आहे, भारी आहे. तरी पण अं, वर्ष झालं असेल ना?
ह्याला साडेचार वर्ष झाले.
साडेचार वर्ष झाले. बापरे.
अजून साडेसहा फीट याची पूर्ण लेंथ होईल. सहा फीट
साडेसहा साडेसहा फीट होते लेंथ याची. बापरे,
आणि लाईफ पंधरा वीस वर्ष.
पंधरा वीस वर्ष. बापरे.
हे बघा आयरी वगैरे घेतली आपण, आता परत चाललो आपण मांडवामध्ये. हा हे बघा पोहोचलो आता अनिकेश दादाच्या घरी आयरी घेऊन. आणि बाहेर डीजे चालू आहे म्हणून जास्त बोलत नाही, आवाज नाही ना तुम्हाला. आपण सकाळपासून शूट करतोय आणि आता साडेबारा वाजायला आलेत आणि आता चाललेत ते म्हणजे यांची त्याची प्रथा असते यांची उमराचा पाणी आणायला. हा समोर बघताय अनिकेश दादाचे पप्पा, मम्मी आणि काकी. सकाळपासून आपली भेट झाली नाही, घाई गडबडीत होते ते पण.
तिसरा मुलगा आहे.
तिसरा.
हा, एक मुलगी अजून आहे, दोन मुलींची लग्न झालेली आहे.
हा आणि तुमच्यात एक वे वेगळी प्रथा आहे, उमराचा पाणी आणायला जाता तुम्ही बारा वाजता रात्री, त्याच्याबद्दल म्हणजे काय प्रथा आहे ती?
हा हा आमच्या धर्मामध्ये म्हणजे आगरी लोकांमध्ये हा उमराचा पाणी बोललं तर कावल्याने न उष्टवलेला पाणी असतो, म्हणजे कावल्याने त्याला शिवलेलं नसतं.
हम्म.
तो बारा वाजता आम्ही जाऊन घेऊन येतो, अशी पद्धत आहे आमची.
अच्छा, हे म्हणजे अच्छा.
त्याला उमराचा पाणी बोलतात.
आणि आपण रात्री जातो, तो घेऊन येतो आणि सकाळी त्याची आंघोळ असते,
बारा बारा वाजता त्याला बारा वाजता त्याच पाण्याने मग आंघोळ करतो, कारण त्या त्याला कपडा बांधून आम्ही तो आणतो, कोणी शिवलेला नाही.
त्याच पाण्याने आंघोळ करतो. हा, त्याच पाण्याने आंघोळ करतो त्याची, कपडा बांधून आणतो त्याला.
म्हणजे कोणीच हात लावलेला नसतो.
हा, हात लावला.
हा,
अच्छा, ही ही पद्धत आहे आपल्यामध्ये, मला आता समजलं.
ही पद्धत आहे.
ठीक आहे. बाकी कसं वाटतं मुलाचं लग्न आज आहे आणि
तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटत,
सकाळपासून घाई गडबड चालू आहे, थाट भारीच आहे तुमचा आणि डीजे तर कंटिन्यू चालूच आहे.
हा
मस्त.
नाही हा
आई कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटत.
बरं वाटतंय.
मस्त वाटते ना? तुम्ही काकी आहे?
हा,
हा <laughs> चालेल, धन्यवाद. तेच तुमची इथं कशी पद्धत आहे?
हा चालेल.
त्यांचं ते बोलतात काय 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 विचारत असेल तर विचारा ना.
त्यांनी घेतले सकाळी.
हा घेत घेतले मी विचारला त्यांना. माझ्या बाकी तेच सकाळपासून चाललेलं ना आपला उमराचा पाणी तुमचं मेन असते, तीच पद्धत आपली असते काय ते तेच विचारायचं होतं, बाकी काय नाही. जर तुम्ही सांगितलात समजलं लगेच.
उमराच्या पाण्या म्हणजे जसे बोलतात ना हल्दीला धमाल असते, आमच्यामध्ये लग्नापेक्षा हल्दीला जास्त धमाल असते.
हा धमाल असते
हा, जो काय खर्च असतो तो आमचा हल्दीला म्हणजे मांडवाला, आम्ही मांडव बोलतो मांडवाला.
हल्दीमध्ये असते.
आणि मांडवामध्ये मग जो उमराचा पाणी असतो त्याच्यामध्ये जे न नाचणारे पण नाचत जातात.
हम्म.
आणि मग तो बारा वाजेपर्यंत आमचा बारा वाजता घेऊन येतात.
तो दुसऱ्याकडून आणायचं असते, दुसऱ्याकडून आणायचं असते पाणी.
हा,
मग त्या
घर
दुसऱ्याकडून
लोकांना अगोदर सांग.
घरचा नाही चालत.
घरचा नाही चालत.
हा नाही, दुसऱ्यांना सांगून ठेवायचं अगोदर,
हा,
हा.
मग तुमच्याकडून पाणी आणू म्हणून आम्ही, मग ती लोक त्याची सोय करून ठेवतात.
आणि मगाशी आपण आयरी आणायला गेलतो, ही आता याचा काय होईल, सकाळी का अशीच राहील?
नाही नाही, त्या आयरी सकाळी आंघोळ करताना त्या त्याच्यातच पाणी असतो तो.
अच्छा, त्याच्यातच पाणी असतं.
हा हा, त्या पाण्यामध्ये.
आता या आणलं ना, या आईमध्येच पाणी आणलं.
ओके.
हलद गाजतय डीजे यो वाजतय गावान गावाला, यो मांडीला चंदनी पाट अनिकेश नवऱ्याला बसायला, अनिकेश दादाचे हलद लागली अंगाला. या नाना वर्म्यानी केली सोय भरी हलदीला, सारी जरी.